Reel Star पुन्हा अडचणीत, कोमल काळे 2 दिवसांच्या पोलीस कोठडीत, जामीन मिळताच पुन्हा अटक. कोमल काळेवर आणखी एका चोरीची कारवाई. शेवगावमध्ये Reel Star म्हणून ओळखली जाणारी कोमल काळे पुन्हा एकदा पोलिसांच्या ताब्यात आली आहे. पाथर्डी बस स्थानकातील चोरीच्या संशयावरून जिल्हा गुन्हे अन्वेषण शाखेने तिला काही दिवसांपूर्वी अटक केली होती आणि सोमवारीच न्यायालयाने तिला जामीन मंजूर केला होता. मात्र आज पुन्हा नगर शेवगाव ST बसमध्ये प्रवास करणाऱ्या एका महिलेच्या पर्समधून सोन्या चांदीचे दागिने चोरीस गेल्याच्या प्रकरणात कोमल काळे हिला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. तिला शेवगाव न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या चोरी प्रकरणात तब्बल 2,40,000 रुपये किमतीचे दागिने लंपास झाल्याची माहिती असून तपास सुरू आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.